सर्व पत्रकार बंधू भगिनींना सप्रेम नमस्कार. काल पुण्यामध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी दादांच्या बॅनरवरती काहीतरी जोडे मारून निदर्शनं करण्याचं काम काल पुणे शहरामध्ये केलं. त्याचा मी प्रथम या ठिकाणी निषेध करतो. ही जी प्रवृत्ती, या प्रवृत्तीला आळा घालण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितपणाने करेल. आदरणीय भुजबळ साहेबांचा आम्ही सगळेजण सन्मान करतो की एक ज्येष्ठ नेते या महाराष्ट्राच्या सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवलेलं आहे आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी नाकारली गेली, परंतु अजितदादा हे राष्ट्रीय नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि त्यांच्या अंतर्गत आपण जर काम करत असाल आणि तुमचे कार्यकर्ते तर दादांचा निषेधार्थ या ठिकाणी जोडे मारण्याचं जर आंदोलन करत असतील तर मग याचा आता छुपा पाठिंबा भुजबळांचा आहे का असं मला वाटायला लागले. कारण काल येवल्याच्या एका मीटिंगमध्ये त्यांनी सांगितले की आता जोडे मारणं बास करा, शहाण्याला शब्दाचा मारा असतो, म्हणजे हे जोडे मारायला यांनीच सांगितलं की काय असं मला वाटायला लागले. एक गोष्ट निश्चितपणे आपण राजकारणामध्ये लक्षात घेतली पाहिजे की आपण राजकीय जीवनामध्ये आपल्या वयाची देखील मर्यादा लक्षात घेतली पाहिजे. आणि आपण एकीकडे पवार साहेबांना सांगतो की तुमचं वय झाले, मग आता या गोष्टीचा तुम्ही विचार करायला पाहिजे. तर आता भुजबळ साहेबांचं देखील वय झालेलं आहे, आता त्यांनी कुठं थांबायचं ते देखील त्यांनी ठरवलं पाहिजे. या सगळ्या वातावरणामध्ये गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय दादांनी त्यांना कुठं नाकारलेलं नाही आहे. चर्चेच्या माध्यमातून त्यांना कुठं संधी प्राप्त करून द्यायची किंवा तटकरे साहेबांनी देखील सांगितलं की त्यांना कशा पद्धतीने चर्चेतनं काही मार्ग काढता येतो या गोष्टीचा विचार करून आपण त्यांना योग्य दिशेने नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि एवढं असून देखील जर ते म्हणत असतील तर मला असं वाटतं की ज्या ज्यावेळी संधी मिळाली त्या त्यावेळी दादांनी त्यांना महत्त्वाची पदं या राजकारणामध्ये या सत्तेमध्ये दिलेली आहेत. आणि या सगळ्या गोष्टीची आठवण भुजबळ साहेब काही विसरलेत का असं मला वाटायला लागले. 2 महिन्यापूर्वी विधान परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्यांचे पुत्र पंकज भुजबळ यांना देखील विधान परिषदेवर दादांनी संधी दिलेली आहे. आणि ओबीसीचे नेते म्हणून ते जर मिरवत असतील तर या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे नेते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की ज्यांचं काम देखील चांगलं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून त्याचं प्रत्येकाचं कर्तृत्व सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी मी ओबीसीचा नेता असं जर कोण म्हणत असेल तर या गोष्टीचा देखील मी निषेध करतो. कारण की या मंत्रिमंडळामध्ये दादांनी 4 मंत्र्यांना या ठिकाणी संधी प्राप्त करून दिलेली आहे. ज्या आमदारांना आपल्या सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी काम केल्यानंतर त्यांना जी संधी प्राप्त झाली तर त्या संधीचा उपयोग देखील दादांनी त्यांच्या या जीवनक्रमामध्ये त्यांना करून दिलेला आहे. म्हणजे राष्ट्रवादीचे 4 OBCचे नेते हे मंत्री झालेले आहेत आणि या संपूर्ण महायुतीच्या ह्याच्यामध्ये 15 ते 17 OBCचे आमदार हे मंत्री झालेले आहे. याच्यापेक्षा आणखीन वेळ या महायुतीमध्ये आणखीन काय घडायला पाहिजे असं मला वाटते. परंतु ज्या पद्धतीनं काल जी निदर्शनं करण्यात आले, म्हणजे सवंग प्रसिद्धीसाठी काही 8-10 मंडळींनी हा उद्योग काल पुणे शहरामध्ये बारामतीमध्ये केला. मला त्यांना या ठिकाणी या माध्यमाच्या द्वारे सांगावं असं वाटतं की इथून पुढे अशी चूक तुम्ही करू नका. तुम्ही जर भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते असाल तर राष्ट्रीय नेते जे आमचे अजितदादा आहेत त्यांचा अवमान जर तुम्ही अशा पद्धतीने करत असाल तर त्याचं त्या पद्धतीने उत्तर देण्याची क्षमता पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चितपणानं आहे आणि असं चालून घेणार नाही आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये. आम्हाला देखील त्या पद्धतीची आंदोलन करता येतात. 40-40 वर्ष आम्ही देखील रस्त्यावरती येऊन चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे त्या पद्धतीचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आणि या निमित्तानं भुजबळ साहेबांना देखील आमची विनंती राहील की तुमच्या कार्यकर्त्यांना नीट समज द्या, कारण की हे समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीची नाहीत, हे देखील त्यांनी जाणून घेतलं पाहिजे. आणि या पद्धतीने जर तुम्ही दादांचा अवमान करत असाल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही, हे या माध्यमाद्वारे मी आपल्याला सांगू इच्छितो. दादांनी आणि तटकरे साहेबांनी देखील या संदर्भामध्ये लवकरात लवकर चांगला निर्णय भुजबळ साहेबांच्या संदर्भात घेतीलच ते, कारण एवढ्या ज्येष्ठ नेत्याबरोबर त्यांनी देखील आपलं संपूर्ण जीवनक्रम जगत असताना मंत्रिमंडळामध्ये सातत्यानं त्यांना बरोबर ठेवण्याचं काम दादांनी केलेलं आहे आणि कुठेही त्यांचा अवमान करण्याच्या दृष्टिकोनात ही मंडळी वागलेली नाही. त्यामुळे भुजबळ साहेबांनी देखील समन्वयाची भूमिका या माध्यमातून करणं खूप गरजेचं आहे. केवळ OBCचा नेता म्हणून जर तुम्ही मिरवत असाल तर असं काही चालणार नाही. इथं राजकीय जीवनामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केले आहे. पुरोगामी महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम दादा करतायत आणि अशा पद्धतीने जर तुम्ही वक्तव्य करत असाल तर हे योग्य नाही आणि याचा उठाव महाराष्ट्रातील सर्वसामान्य राष्ट्रवादीतील काँग्रेसचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढे अशा पद्धतीचं वातावरण झालं तर त्याला उत्तर त्या पद्धतीने दिलं जाईल.
भुजबळ म्हणतात की मनोज जरांगेंना मी अंगावर घेतलं, त्याचं बक्षीस मला मिळालं.
दादांनी त्यांना सांगितलं नाही की मनोज जरांगे यांना अंगावरती घ्या म्हणून, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता. आणि OBC आणि मराठा समाज या दोन विषयावरती महाराष्ट्रामध्ये काय काय रान पेटले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी मराठा समाजाला न्याय मिळण्याकरता, ओबीसीला न्याय मिळण्याकरता प्रत्येकाने प्रयत्न केले आहेत, परंतु जरांगेंना त्यांनी अंगावरती घ्या असं अजितदादांनी कधी त्यांना सांगितलेलं नाही.
ओबीसींसाठी लढणारे हे फक्त भुजबळच होते, अशा पद्धतीची वल्गना त्यांनी केली.
असं काही नाही आहे. हजारो नेते इथं तयार होतात, हजारो कार्यकर्ते रस्त्यावरती येतात आणि प्रत्येकाची भूमिका ही प्रत्येकाच्या जाती धर्मासाठी ही वेगळी असू शकते. त्यामुळे आता मुस्लिम समाजाचे नेते आमचे मुश्रीफ साहेब आहेत, त्यांना देखील दादांनी या ठिकाणी संधी दिलेली मंत्रिपदाची. आणि दादांनी आमदारकीच्या वेळी देखील 10 मुस्लिम समाजाच्या मंडळींना आमदारकीची संधी दिलेली आहे. दादांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या संपूर्ण निवडणुकीच्या कालावधीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे मीच या ओबीसीचा नेता हे असं जर कोण सांगत असेल तर ते योग्य नाही.
खरं
नाही,
सो या संदर्भात.
तर भुजबळ आता ओबीसीचे मोठे नेते आहेत.
मंत्रिपद मिळालं नाही याचं दुःख नाही, मात्र ज्या पद्धतीने वागणूक दिली जाते, प्रफुल्ल पटेल, तटकरे आणि अजितदादा ज्या पद्धतीने एककल्ली निर्णय घेतात पक्षात, त्याला विरोध आहे.
हां, खरं भुजबळांसारखा
एक लक्षात घ्या, ज्यावेळी हे पार्टी स्प्लिट झाली त्यावेळी सर्वप्रथम भुजबळांना समोर आणलं गेलं आणि ज्येष्ठ नेते म्हणून पहिलं मंत्रिपद त्यांचं डिक्लेअर केलं होतं दादा. त्यामुळे तटकरे साहेब असतील आमचे किंवा प्रफुल्लभाई असतील किंवा दादा असतील, हे प्रत्येकाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी, आणि भुजबळ साहेब तर ज्येष्ठ नेते आहेत राष्ट्रवादीचे, त्यामुळे ते त्यांना बरोबर घेऊनच चालणार. आणि त्या दृष्टिकोनात निर्णय एक लक्षात घ्या, तरुण मंडळींना संधी देखील राजकीय जीवनामध्ये मिळायला पाहिजे. एकाच माणसाला कॉन्स्टंट जर तुम्ही संधी देत बसली, जर ज्यांचं काम आहे त्या त्या मतदारसंघामध्ये आणि त्याला जर न्याय देण्याचं काम दादा करत असतील तर ही संधी त्यांना देखील मिळाली पाहिजे ना, तरुण वर्गाला देखील. त्यांनी प्रत्येक वेळी बघायचं की ह्या ज्येष्ठ आता मंत्री आहेत, आता यांच्याकडेच बघत बसायचं. याची जर कार्यक्षमता असेल आणि दादांनी जर त्याला संधी दिली असेल, याच्यापेक्षा आणखी कुठला निर्णय वेगळा घेतला पाहिजे.
खरं तर भुजबळ ओबीसीचा मोठे नेते आहेत. त्यांनी जर वेगळा निर्णय घेतला तो राष्ट्रवादीला परवडणार आहे का? कारण आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यांनी जर वेगळा निर्णय घेतला तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांची समजूत काढणार का?
एक लक्षात घ्या, दादा त्यांना समजूत काढतील. भुजबळ साहेब ओबीसीचे नेते जरी असले तरी राष्ट्रवादीची एक वेगळी ताकद या महाराष्ट्रामध्ये, या पुणे शहरामध्ये निश्चितपणानं आहे. कालच आपण बघितलं की समता परिषदेचे कार्यकर्ते किती होते त्या आंदोलनामध्ये. पवार साहेबांचं रक्ताचं नातं आहे आणि दादा भेटायला गेले, याच्यामध्ये चूक काय? त्यामध्ये शेवटी आज पवार साहेब या देशाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांना भेटायला गेणं आणि त्यांचे जर आशीर्वाद त्यांना जर मिळत असतील पुढच्या राजकारणासाठी, तर याच्यापेक्षा आणखी आनंदाची बाब कुठली आहे? त्यामुळे आणि जर एकत्र आले, एक लक्षात घ्या, राजकीय जीवनामध्ये आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी बेरजेचं राजकारण आपल्या जीवनक्रमामध्ये केलं आणि त्याच पाऊल वाटेवरती आदरणीय अजितदादा चालतात असं म्हटलं तरी काही चुकीचं नाही, कारण पुरोगामी महाराष्ट्राला वेगळा विचार देण्याचं काम दादा आपल्या जीवनक्रमामध्ये देत आहेत. आणि पवारसाहेब आणि दादांचं जर बेरजेचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये झालं तर आनंद आहे ना, कार्यकर्त्याला आनंदच वाटणार आहे. त्यामुळे 25-25 वर्ष विरोधक राहिलेले एकत्र येतात, तर दादा आणि 18-19 महिन्यानंतर जर एकत्र आले दादा आणि पवार साहेब तर वाईट काय होणार आहे?
तुमच्याकडनं आंदोलन होणार आहे का या संदर्भात?
अजून एक प्रश्न आहे, मंत्रिमंडळातील एक मंत्रिपद रिकामं ठेवलं आणि ते मंत्रिपद जयंत पाटील यांच्यासाठीच आहे, त्यामुळे ते देखील लवकरच डिसेंबरच्या अखेरपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्याकडे येतील अशी चर्चा आहे.
असं काही नाही आहे. शेवटी एखाद्याला कोणाची वर्णी लावायची असेल, चांगल्या कार्यकर्त्याला, चांगल्या आमदाराला जर संधी द्यायची असेल तर ते रिक्त असू शकतं. आणि दादांनी स्पष्टपणे सांगितलं की या मंत्र्याने जी संधी दिली ती 2.5 वर्षाचा कालावधी त्यांना आपण दिलेला आहे. त्यामुळे 2.5 वर्षानंतर आणखीन काही तरुण मंडळींना या ठिकाणी चांगल्या आमदारांना संधी या ठिकाणी देऊ शकतात दादा. आणि राजकीय जीवनामध्ये कुठलंही पद हे कायमचं नसतं, सगळ्यात महत्त्वाचं.
भाऊ, तुमच्याकडनं आंदोलन होणार आहे का या संदर्भात काय?
एक लक्षात ठेवा, मी आता वॉर्निंग दिलेली आहे आता, तर तसं झालं तर आम्हाला पर्याय त्याच्या अगेन्स्ट कुठं ना कुठेतरी ते आंदोलन करावं लागेल.
भुजबळ ज्या दोन व्यक्तींचं नाव घेत आहेत, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल, ते आज नाराजी व्यक्त करताय. काही महिन्यांपूर्वी तुम्ही देखील विधान परिषद.
शेवटी सगळ्यांचा समावेश घेऊनच राजकीय जीवनामध्ये कुठले निर्णय घेतले जातात. आणि प्रफुल्लभाई, दादा आणि तटकरे साहेब ते भुजबळ साहेबांना प्रत्येक वेळी बरोबर घेऊनच त्यांनी हे सगळे निर्णय घेतले. त्यामुळे भुजबळ साहेबांना बाजूला ठेवून कुठला, तर भुजबळ साहेबांच्या मुलाचा निर्णय त्यांनी भुजबळ साहेबांचा रिस्पेक्टच केला ना त्या ठिकाणी. त्यांचा पंकजला जर त्यांनी विधान परिषदेवरती संधी दिली, तर तुम्ही इकडं आमदारकी तुम्ही येवला मतदारसंघामध्ये लढवणार होता आणि मुलाला देखील तुम्हाला आमदार करायचं होतं, हे सगळं काय घरीच पाहिजे का? कार्यकर्त्यांना काय नको का? त्यामुळे कार्यकर्त्यांना देखील संधी दिली गेली पाहिजे ना.
गेल्या 50 वर्षांमध्ये.